आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सिन्नर तालुक्यातील सोनारी गावात एप्रिल महिन्यात घडलेल्या हृदयद्रावक घटनेत घरगुती वादातून स्नेहल हांडोरे, तिची आई आणि पती केदार हांडोरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेप्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 103(1), 138, 62 आदी गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात चार आरोपी याआधी अटकेत असून एक महत्त्वाचा फरार आरोपी कृष्णा उर्फ माम्या दत्तू थोरात याचा पोलिसांना मागील अनेक दिवसांपासून शोध होता. दिनांक 9 जून 2025 रोजी गुप्त माहितीच्या आधारे ठाणगाव येथून आरोपी कृष्णा थोरातला अटक करण्यात आली. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक श्री संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने केली. आरोपीवर याआधीही वावी, लासलगाव व MIDC Sinnar police ठाण्यात विविध गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही कडक कार्यवाही पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व उपविभागीय अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे करीत आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोनवणे, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.